तीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये पुन्हा येण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात मुंबई शहरामध्ये दाखल होत आहेत. आज रात्रीपर्यंत मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे. ओबीसी प्रमाणपत्र मिळावं म्हणून पुन्हा त्यांनी एकदा आंदोलनाला सुरुवात केली. आपण बघू शकतो की आपल्यासोबत महाराष्ट्राच्या विविध ठिकाणावरून आलेले जनता या ठिकाणी सगळे मराठा आहेत. अ, दादा, आपण कुठून आलात?
लातूर लातूर.
काय अडचणी आल्या आहेत आणि काय तुमची मागणी असणार आहे?
ओबीसी मधून आरक्षण सगळे सरे.
तुम्ही सगळे लातूरवरून आलात. कधी आलात तुम्ही इथे?
हो, लातूर. आज सकाळी आलो.
आज सकाळी इथं जमा.
तुमची राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था कशी काय आहे?
मराठा सेवक सेवक
सगळ्यांनी इथं सहकार्य केलं भरपूर.
कुठे थांबले तुम्ही?
इथेच मार्केट यार्ड मध्ये
मार्केट यार्डमध्ये.
इथे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातून आलेले कार्यकर्ते उभे आहेत आणि आपण त्यांच्याशी आता बातचीत करतोय. त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था नवी मुंबईतल्या मराठा समन समन्वयकांनी केलेली आहे. आपण बोलू शकतो. आपण कुठून आलात आपण?
मी अ, लातूर जिल्हा, औसा तालुका, बिरवली.
काय मागणी आहे? मागणी काय?
मागणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी प्रमुख मागणी आहे. त्या सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी.
मनोज दादा बोलले की मागणी मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही.
सोडायचं नाही.
कोणी राहणार नाही. सरकारने विरोध केलेला आहे.
नाही, मनोजदादांचं धोरण मनोजदादांचं धोरण तेच आमचं तोरण.
सरकारने विरोध केला आहे आंदोलनाला. सरकार म्हणते की तुम्हाला मुंबईत येऊ देणार नाही.
सरकारनं सरकारनं विरोध पहिल्यापासूनच केलेला आहे. मग तेच
सरकारने विरोध केल्यानंतर तुम्ही मुंबईत पोहोचणार आहात.
पोचणार आहात. हे निर्णायक लढाई आहे आमची आणि ते आम्ही यशस्वी करून दाखविणार.
मुंबईमध्ये पोहोचायचा हा निर्धार करून या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण समन्वयक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. आपण अ, या ठिकाणी मराठी मराठा समाजाचं सगळं नियोजन करतात, कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, काय असणार आहे?
नाही, आम्ही अ, एकतर ठाणे कलेक्टर, अ, महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि सिडकोस प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्हाला महापालिकेकडून कसलाही अ, हे प्रतिसाद अधिक आत्तापर्यंत आलेला नाही. आणि आम्ही मार्केट कमिटीलाही लेटर दिलं होतं, मार्केट कमिटीचा प्रस- प्रतिसाद आहे आम्हाला, त्यामुळे कांदा बटाटा मार्केटचे वगैरे आम्हाला ते उपलब्ध करून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट आहे, पोलीस प्रशासन तर ते मदत करतंय, नाही असं नाही आहे, त्यांच्या त्यांचा काही समन्वयाचा अभाव वगैरे नाही आहे येथे. ते फक्त रूट वगैरे जे काय आहे ते आता काही गोष्टी डिसाईड होतील, त्यांनाही आपल्याला प्रशासनालाही आम्ही मदत करत आहे. आता जेवढे काय बांधव येतात तर ते तर खरं वादळ तर मागेच आहे पा- पाटलांसोबत. हे आता कुठे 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 आलेले आहेत की यातले काही गाड्या ज्या आहेत ते मार्केटमध्ये आलेल्या आहेत. बऱ्याच गाड्या ह्या आपापल्या गावातले जे लोक आहेत त्यांच्या तिथे थांबलेल्या आहेत. तर संध्याकाळी चार नंतर गर्दी दिसायला चालू होईल येथे ते. आणि इथे जो काही बांधव येईल त्याची काळजी घेण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, कुठल्याही प्रकारची आम्ही कमी पडू देणार नाही. त्या व्यतिरिक्त मार्केट व्यतिरिक्त आम्हाला काही लोक संस्थेने शब्द दिले की त्यांचे ग्राउंड वापरायला देतील. जसं तेरणा नेरूळमध्ये तेरणा महाविद्यालय आहे, तसंच भारतीय विद्यापीठ बेलापूरमध्ये जे आहे ती सेक्टर तीन आणि सेक्टर सहामध्ये त्यांनी ते ग्राउंड आणि हे वापरण्याची परमिशन दिली आहे. तसेच आरोग्यविषयक जरी म्हटलं तर अ, काही प्रायव्हेट हॉस्पिटल त्यांनीही अ, जागोजागी ॲम्ब्युलन्स कॅम्प लावण्याचं हे केलेलं आहे. आणि काही गरज पडलीच तर काही सिरियस कंडिशन असतील तर मोठे हॉस्पिटल जे आहेत अ, त्या हॉस्पिटलमध्ये ते ट्रीटमेंटची सोय होईल.
आणि माझ्यासारखे काही डॉक्टर आहेत ज्यांचे छोटे हॉस्पिटल आहेत, आम्ही ते पूर्णपणे मोकळे करून ठेवले आहेत. जर एखाद्या बांधवाला काय आजार, ताप आला, सर्दी खोकला आला तर तिथे आम्ही गरज पडली तर ॲडमिट वगैरेची सगळी सोय करून उलवेमध्ये माझं उलवे सुपर स्पेशालिटी आहे. बऱ्याच बांधवांना आम्ही विनंती केलेली आहे की बाबा असं काही लागलं तर तुम्ही मदत करा. आणि सर्व म्हणजे फक्त मराठाच नाही तर बहुजन समाजातील बरेच बांधवांनी ह्या लढ्यामध्ये आम्हाला मदत करत आहेत. त्यामुळं न संपूर्ण नवी मुंबई मुंबईकर आम्ही ह्या आलेल्या आंदोलकांचं व्यवस्थित काळजी घेऊ, ह्यात काही हे दो दुमत नाही.
नियोजनपूर्व बैठक यांच्या सातत्यानं सुरू आहे. बातचीत करूयात विनोद पोखरकर. विनोदजी, काय सांगाल, नियोजन कशा पद्धतीचं झालंय आणि पोलिसांनी अचानक रूट डायव्हर्ट केलाय का, गर्दी कशी सामावून घेणार आहात आपण?
नाही नाही पोलिसांनी रूट डायव्हर्ट केलेला नाही आहे. आता पोलिसांकडून आम्हाला फायनल रूट जो आहे त्या संदर्भामध्ये आज आम्हाला त्यांच्याकडून आम्ही आज भेटणार आहोत आणि नेमका फायनल रूट त्यांनी काय फायनल हे केलेलं आहे तर ते चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही आमचं नियोजन त्या रूटच्या बाबतीतलं करत आहोत. तत्पूर्वी या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून या ए पी एम सी मार्केटमध्ये आम्ही त्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटमध्ये सोय केलेली आहे. ए पी एम सी प्रशासनाला आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला होता आणि त्यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद आम्हाला त्या संदर्भात दिला. परंतु दुर्दैवाने झालं काय की जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पत्र देऊन सहा ते सात दिवस झाले, त्यानंतर आम्ही महानगरपालिका प्रशासनाला पत्र दिलं आणि त्यालाही सहा सात दिवस झाले, परंतु आज अठ्ठावीस तारीख आहे, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आश्वासन किंवा चर्चा किंवा आम्ही नेमकी तुम्हाला कशा पद्धतीने सहकार्य करणार आहोत, टॉयलेटची व्यवस्था कशी असेल, पाण्याची व्यवस्था कशी असेल, या नियोजनासंदर्भामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेकडून कुठली बैठक अजूनपर्यंत घेण्यात आलेली नाही. त्यामुळे कुठेतरी त्यांनी जरी बैठक नाही घेतली तरी ज्या मागच्या वेळी त्यांनी अशाच पद्धतीने असहकार्याची भावना सुरुवातीला दाखवली होती, नंतर ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क केला त्यावेळी कुठेतरी त्यांनी सहकार्य केलं. त्यामुळे त्यांनी जरी आता आम्हाला सहकार्याची भावना दाखवलेली नसेल तरी या नवी मुंबई शहरातले मराठे हे निश्चितपणे येणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी दिवस रात्र झडत राहतील आणि त्यांची त्या ठिकाणी सोय करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
जरांगे पाटलांनी एक घोषणा दिली, एक मराठा सहा कोटी मराठा कसे जमा होतील आणि त्यांचं नियोजन नेमकं काय होणार आहे? कारण आपण आहोत मुंबईच्या विषयावर, त्यामुळे सगळी गर्दी इथे एकटवली जाणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी सामावण्याची ठिकाणं हे सगळं कोऑर्डिनेटर म्हणून तुमच्यावरती जबाबदारी जेव्हा सगळ्या मुंबईतल्या मराठ्यांवर पडते ती कशी केलेली आहे?
नाही, कसं आहे की आता काल जेव्हा मनोजदादा आंतरवली सराटीवरून निघाले त्यावेळी लाखोंच्या संख्येने त्यांच्याबरोबर बांधव आहेत. आज पश्चिम महाराष्ट्रातले जे बांधव आहेत, कोकणातले बांधव आहेत, हे सगळ्या गाड्या त्या ठिकाणी जोडल्या जाणार आहेत. आणि कालपर्यंत खरं तर सरकारने जसं आपण पाहिलं असेल परवा दिवशी उच्च न्यायालयाने परवानगी नाकारली नव्हती, पण परवा उच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून सरकारकडून तुम्ही त्या पद्धतीचं लेखी त्या ठिकाणी घ्या आणि उपोषण करू शकता. आणि त्या अनुषंगाने काल आम्ही सकाळी ती सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि काल आम्हाला त्या संदर्भातलं जे पत्र आहे उपोषणासंदर्भातलं, तर त्याची परमिशन काल आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे जे काही बांधव आहेत आज नवी मुंबईमध्ये मोठ्या संख्येने बांधव आलेले आहेत, काही बांधव आझाद मैदानात पोहोचलेले आहेत, कालच पोहोचलेले आहेत, अनेक बांधव त्या ठिकाणी एक्सप्रेस हायवेला त्यांच्या गाड्या आहेत. त्यामुळे आज मध्यरात्री किंवा सकाळी पहाटेपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे नवी मुंबईतून आझाद मैदानाकडे जाणार आहेत. त्यामुळे बरेच बांधव जे आहेत ते नवी मुंबईमध्ये वास्तव्यात येऊ शकतात. त्या अनुषंगाने आम्ही या कांदा बटाटा मार्केटमध्ये त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ए पी एम सी प्रशासनाने आम्हाला केलं, परंतु आज ज्या पद्धतीने बांधव या ठिकाणी नवी मुंबईत आलेले आहेत ते पाहता पालिका पालिकेने न केलेलं सहकार्य, त्या अनुषंगाने आता आम्ही माथाडी कामगार नेते शशिकांत शिंदे यांची भेट घेणार आहोत. मागच्या वेळी त्यांनी ज्या पद्धतीचं सहकार्य केलं होतं त्या पद्धतीचं सहकार्य त्यांनी यावेळी देखील आम्हाला करावं असं साकडं आम्ही त्यांच्यापुढे हे मांडणार आहोत की तुम्ही आम्हाला या ए पी एम सीच्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी जेवणाची असेल, पाण्याची व्यवस्था असेल, या संदर्भामध्ये आपण सहकार्य करावं अशी एक गळ आम्ही त्यांना त्या ठिकाणी घालणार आहोत. आणि निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की तेही आम्हाला या संदर्भामध्ये मदत करतील. त्यामुळे बाकी आमच्या परीने आम्ही या नवी मुंबई शहरामध्ये सर्वतोपरी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. आता थोड्या वेळातच या ठिकाणी एक लाख पाण्याच्या बाटल बॉटल्स या ठिकाणी पोहोचत आहेत. अनेक ठिकाणावर बिस्किट असतील, पाणी असतील, हे सगळं आता आमच्याकडे कलेक्ट होत आहे आणि ते येणाऱ्या संध्याकाळी त्या सगळ्यांना बांधवांना त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केलं जाईल आणि येणाऱ्या एकाही बांधवाची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची खबरदारी या सकल मराठा समाज नवी मुंबई म्हणून आमची जी काही पूर्ण टीम आहे, हा समाज आहे नवी मुंबईतला, हा नवी मुंबईतला केवळ मराठा समाजच नाही, आंदोलनामध्ये आगरी कोळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, माळी समाज असेल, तेली समाज असेल, कोळी समाज असेल, हा सगळा घटक या मराठा समाजाच्या सोबत त्या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे, हे तुम्हाला आपण या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
पोखरकर म्हणतायत की सगळ्या समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित राहतात. आपण आणखीन एक गोष्ट त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. गेल्या वेळेला जे आंदोलन झालं त्यावेळेला मनोज जरांगे पाटलांना एपीएमसी मध्ये थांबवण्यात आलं होतं आणि यावेळेलाही प्रशासनाचा एकंदर असा कल आहे की त्यांना इथेच रोखून धरायचं, त्या संदर्भात काय सांगाल?
बघा, प्रशासनाचा कल काही जरी असला तरी आमचा कल एकच आहे, आम्हाला थेट आझाद मैदानात जायचं आहे. त्यामुळे प्रशासनाने किती प्रयत्न केले तरी यावेळी या नवी मुंबई शहरामध्ये, नवी मुंबई शहरातच नाही, खारघर असेल, नवी मुंबई असेल किंवा लोणावळा असेल, कुठेही प्रशासनाने अडवणूक करण्याची प्रयत्न केली तरी हे मराठे लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी आझाद मैदानात दिसतील. आणि एवढंच नाही तर उद्या सकाळपर्यंत तुम्हाला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे देखील आझाद मैदानामध्ये घुसताना दिसतील.
पण नोव्हेंबर ते किती वेळ थांबतील वाटतं?
नाही, नवी मुंबईमध्ये बघा काय आहे, आम्ही नवी मुंबईमध्ये जे काही स्वागताची व्यवस्था त्यांची केलेली आहे तर त्या अनुषंगाने जे काही पंधरा वीस मिनिटाचा जो वेळ आहे हायवेला आम्ही सगळं करणार आहोत. कुठेही नवी मुंबईमध्ये आतमध्ये या आपल्या नवी मुंबई शहरातील बांधवांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही ही दखल आम्ही घेणार आहोत. त्यामुळे हायवे टू हायवे ते त्या, त्या ठिकाणी मुंबईत जाणार आहेत. त्यामुळे इथे एक पंधरा वीस मिनिटाचं त्यांचं आमचं स्वागत होईल आणि ते स्वागत झाल्यानंतर ते नवी आझाद मैदानाकडे त्या ठिकाणी कूच करतील.
तुम्ही त्या टीमशी समन्वय साधताय तर तुमचा काय अंदाज आहे की किती वाजेपर्यंत इकडे या शहरात दाखल होतील आणि मुंबईला किती वाजता जातील?
काल कालचा जो मुक्काम आहे शिवनेरीचा कालचा मुक्काम होता, खरं तर त्या मुक्कामाच्या ठिकाणी आज सकाळी पहाटे ते पाच वाजता पोहोचलेले आहेत.
आणि आजचा जो रूट आहे हा रूट फार मोठा आहे आणि मेन म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला रूट आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत आणि सोबतच पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक लाखो बांधव या रॅलीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होण्याची अधिक शक्यता आहे. त्या नवी मुंबईमध्ये आमचा जो अंदाज आहे त्या अंदाजाने दोन तीन वाजेपर्यंत नवी मुंबईत आले पाहिजेत, परंतु ही मिळणारा प्रसिदा प्र-, प्रतिसाद पाहता कदाचित त्यांना उद्या, उद्याची सकाळ या ठिकाणी उजाडू शकते नवी मुंबईत पोहोचायला. त्यामुळे नवी मुंबईत जसे ज्या ज्या जेव्हा केव्हा ते पोहोचतील आम्ही थेट त्यांचं त्या ठिकाणी सगळे लाखोंच्या संख्येने नवी मुंबईतले माथाडी कामगार असतील, आम्ही सगळे बांधव आहोत, त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहोत आणि थेट आझाद मैदानामध्ये आम्ही त्या ठिकाणी कूच करणार आहोत.
आंतरसरावली येथून मनोज जरांगे पाटील निघालेले आहेत. आता नाही तर कधीच नाही, मुंबई सोडायची नाही ह्या निर्धारानं संपूर्ण समाज लाखोच्या संख्येने येणार असं सांगितलं जात आहे. आज सकाळच्या सुमारास ते इथे पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा दिवस आणि रात्र ही पाहण्याचं ठरणार आहे. निलेश पाटील, Mumbai Tak, नवी मुंबई.